अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांनो बघा, आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. हा एंजल नंबर मनी अट्रॅक्शनसाठी, आपल्याकडे बक्कळ पैसा खेचून आणण्यासाठी, आयुष्यात धनलाभ होण्यासाठी आणि आपल्याकडे असणारं जे धन आहे, पैसा आहे, तो स्थिर करण्यासाठी हा एक एंजल नंबर तुमच्या आयुष्यात कमालीचा तुम्हाला लाभ घडवून देईल. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये असे काही नंबर, अशा काही संख्या बनवलेल्या आहेत. तुमच्या त्या त्या गोष्टींनुसार, त्या त्या प्रॉब्लेमनुसार तुम्ही जर त्या संख्या, ते अंक वापरायला सुरुवात केली तर तुम्हाला कमालीचे अनुभव येऊ लागतात. काही अंक हे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, म्हणजे समोरील व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी, काही अंक हे मनी अट्रॅक्शनसाठी असतात, तर बऱ्याच वेळा काही अंक हे विश म्हणजे आपल्या ज्या काही इच्छा असतात त्या ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी असतात. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये फक्त आपली इच्छाशक्ती, आपला विश्वास महत्त्वाचा असतो. जसं की संख्याशास्त्र असतं, जसं वास्तुशास्त्र असतं, पुरातनशास्त्र असतं, ज्योतिषशास्त्र असतं. घर बांधतो तेव्हा वास्तुशास्त्राचे म्हणजे सगळ्या गोष्टी लक्षात घेतो, वास्तू नियम बघतो आणि त्यानुसार घर बनवतो. जेव्हा आपण एखादी पूजा, सत्यनारायण काहीतरी एखादी विधी करतो तेव्हा ज्योतिषांची मदत घेतो आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपण त्या गोष्टी करतो. तसंच हे अंकशास्त्र, संख्याशास्त्र हे असं शास्त्र आहे, यामध्ये अशा काही संख्या बनवलेल्या आहेत, त्या त्या प्रॉब्लेमनुसार, तुमच्या त्या त्या गोष्टीनुसार जर तुम्ही त्या संख्या वापरायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यामध्ये त्या त्या गोष्टींचे जे काही लाभ आहे ते लाभ तुम्हाला व्हायला सुरुवात होतात. आता असाच एक नंबर तुम्हाला सांगणार आहे जो पैसा वाढवण्यासाठी, पैसा खेचून आणण्यासाठी, कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ प्राप्त करून देण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के लाभ देईल. आता हा नंबर कधीपासून वापरायचा आहे किंवा हा उपाय कधीपासून करायचा आहे, तर आठवड्यातील कुठलाही एक वार घ्या. आज चतुर्थी आहे, आज शुक्रवार आहे, तुमची इच्छा असेल तुम्ही आज करा, तुमची इच्छा असेल तुम्ही उद्या करा. तुम्हाला आठवड्यातील जो वार लकी वाटतोय, आता आपण म्हणतो ना की गुरुवार माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, गुरुवारच्या दिवशी माझ्या आयुष्यात सर्व चांगलं घडतं, कुणाला मंगळवार प्रिय आहे, कुणाला बुधवार असेल, कुणाला जे काही असेल, तर आठवड्या आठवड्यातील तो एक दिवस फक्त तुम्हाला ठरवायचा आहे आणि त्या दिवशी रात्री हा उपाय करायचा आहे.
रात्री दहा ते बारा या दोन तासांमध्ये, रात्री दहाच्या पुढे बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करा. जेवण वगैरे सगळं काही तुमचं रात्रीचं आटपलं त्यानंतर जरी तुम्ही ही क्रिया केली तरीही चालेल. यासाठी आपल्याला लागणार आहे भोजपत्र. आता भोजपत्र म्हणजे पत्रावली, खाण्याचं काय असं का, तर अजिबात नाही. भोजपत्र कुठल्याही पूजा साहित्याचं जे दुकान भेटतं तिथे तुम्ही गेलात आणि जर त्यांना तुम्ही सांगितलं की आम्हाला भोजपत्र द्या, ते तुम्हाला सहज देतील. <clears throat> तो एक कागद असतो जो पूजा पाठमध्ये वापरला जातो. खूप मोठा नका, छोटासा एक भोजपत्राचा तुकडा आपल्या घरी आणा आणि सोबत एक मोरपंख घ्या. ज्यांच्या घरामध्ये मोरपंख आहे त्यांनी मोरपंख घेऊ नका, ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी मात्र बाजारातून किंवा दुकानातून एक मोरपंख या कागदासोबत आवर्जून आपल्या घरी आणा. आता सगळ्यात पहिले काय करायचं, देवघराच्या समोर किंवा तुमची बेडरूम असेल जिथे शांतता असेल, जिथे अत्यंत शांतता असेल अशा ठिकाणी बसायचं. जे भोजपत्र घेतलेलं आहे हे भोजपत्र एका छान पाटावर, चौरंगावर किंवा अत्यंत पवित्र असणाऱ्या एखाद्या गोष्टीवर ते ठेवून द्यायचं. त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्या छोट्याशा वाटीमध्ये थोडंसं चंदन घ्यायचं आहे. ठीक आहे, थोडं चंदन. चंदन नसेल तर तुम्ही गंध, अष्टगंध घेतलं तरीही चालेल, अष्टगंध किंवा चंदन. ज्यांच्याकडे हे दोनही नाहीये त्यांनी हळदी किंवा कुंकू दोघांपैकी काहीही एक घेतलं तरीही चालेल. यात थोडं गंगाजल घालायचं आहे. गंगाजल नसेल तर शुद्ध पाणी घाला. व्यवस्थित जे घेतलेलं आहे ते मिक्स करा. त्याच्यानंतर मोरपंखाची काडी घ्या. आता हे मोराचं समजा पीस असतं, वरती पीस असतात आणि खाली दांडा म्हणजे देठ असतो. तर तुम्हाला खालचा भाग, दांडीचा जो भाग आहे तो तुम्हाला त्या गंधामध्ये, त्या चंदनामध्ये बुडवायचा आहे. व्यवस्थित तो त्याच्यामध्ये बुडवायचा आणि त्यानंतर घेतलेल्या भोजपत्रावरती जो अंक सांगतेय तो अंक लिहायचा. अंक लिहिण्याआधी तुमची इच्छा लिहायची. धनप्राप्ती, धनप्राप्तीसाठी करताय तर धनप्राप्ती करा. कर्जमुक्तीसाठी करताय तर कर्जमुक्ती लिहा. तुम्ही हा उपाय एखादी दुसरी एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी करताय तर तुमची जी इच्छा असेल तर तुम्ही ती लिहा. ते लिहिल्यानंतर अगोदर मोरपंखाच्या काडीने इच्छा लिहायची आणि मग त्याच्यानंतर जो नंबर सांगतेय तो नंबर लिहायचा. नंबर व्यवस्थित ऐका. नाईन नऊ एक नऊ एक आठ पाच नऊ एक आठ पाच. पुन्हा एकदा ऐका, नऊ एक आठ पाच, nine one eight five, nine one eight five. ठीक आहे, हा चार अंकी नंबर व्यवस्थित त्या भोजपत्रावरती लिहून झाला की त्याच्यानंतर त्या भोजपत्राची एक घडी करायची. गोल करा, चौकोनी करा, जशी पाहिजे तशी करा.
छानपैकी या भोजपत्राची घडी केल्यानंतर हा भोजपत्र एका धाग्याने व्यवस्थित बांधा. लाल पिवळा कुठलाही धागा चालेल, तर त्या धाग्याने हे भोजपत्र व्यवस्थित घट्ट बांधून घ्या. आता ते भोजपत्र आपल्या हातात घ्यायचं आणि तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्या आयुष्यात खूप पैसा आहे, मी भाग्यवंत आहे, माझ्याकडे भरपूर धनलाभ आहे, माझ्याकडे पैशांची काहीही कमतरता नाही आहे, माझ्याकडे बक्कळ पैसा आहे, असलेला पैसा माझ्याकडे टिकून आहे आणि मी या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन झाल्या की त्याच्यानंतर हे जे भोजपत्र आहे हे तुम्हाला रात्री झोपताना आपल्या उशीत, आपली जी उशी असेल, पिलो ज्याला म्हणतो, उशी नसेल वापरत तुमची गादी असेल जे काही, तर त्यामध्ये हे भोजपत्र तुम्हाला दाबून द्यायचे, टाकून द्यायचे. त्यानंतर रात्री छान तुम्हाला झोपायचं आहे. याने तुम्हाला झोपही चांगली लागेल. काही रात्री त्रास होत असेल तर त्यातूनही मुक्तता होईल. कारण भोजपत्र हे खूप म्हणजे पूजापाठमध्ये किंवा असं दैवी तत्व जागृत करण्यासाठी हे खूप प्रभावी मानलं जातं. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, उठल्यानंतर हा कागद म्हणजे अगोदर आंघोळ वगैरे करायची, सगळं आपलं आवरून घ्यायचं, सकाळचं दिवाबत्ती सगळं झालं की त्यानंतर जेव्हा तुम्ही ऑफिसला जाणार असाल किंवा तुम्ही काही बाकीचं काम करणार असाल, व्यवसायासाठी बाहेर पडणार असाल, तर हे उशी खालून गादी खालून काढायचं, हातात घेऊन पुन्हा पॉझिटिव्हिटीली म्हणायचं, मी खूप श्रीमंत आहे, खूप पैसा आहे, पैसा टिकून आहे, माझ्याकडे भरपूर पैसा येत आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. त्यानंतर हे भोजपत्र आपल्या देवघरात ठेवून द्यायचं. आपलं जे देवघर आहे ते, म्हणजे तुम्ही जर गृहिणी असाल, घरातच असाल तर ते देवघरात ठेवा. व्यवसाय उद्योग व्यापारासाठी बाहेर पडणार असाल किंवा जर तुम्ही नोकरीसाठी बाहेर असाल तर ते आपल्या खिशात ठेवा. ठीक आहे, बाहेर पडाल तेव्हा खिशात ठेवा, घरात असाल तेव्हा देवघरात ठेवा आणि रात्री झोपताना ते उशीखाली ठेवा. महिला असेल तर एकवीस दिवस सलग ही क्रिया करा आणि पुरुष असाल तर एक्केचाळीस दिवस सलग ही क्रिया करा. एकविसावा जो दिवस असेल त्या दिवशी हे भोजपत्र जे आहे ते त्या धाग्यातून वेगळं करा, बाजूला करा आणि त्यानंतर हे भोजपत्र जे आहे हे आपल्या तुळशीच्या मातीत दाबून द्या. पुरुष करत असेल तर एक्केचाळीसाव्या दिवशी तुळशीच्या मातीत हे दाबून द्या. एकवीस ते एक्केचाळीस दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात पैसा आकर्षित व्हायला सुरुवात होईल. तुम्ही कष्ट मेहनत जे करत असाल त्याला नशिबाची साथ मिळत जाईल आणि तुमच्याकडे जो मनी अट्रॅक्शन पॉवर आहे तो तुमच्याकडे इन्क्रीज व्हायला सुरुवात होईल. जिथे खूप कष्ट मेहनत करूनही काही घडत नव्हतं, काही होत नव्हतं, तिथे हा उपाय केल्यानंतर तुम्हाला खूप म्हणजे खूप अनुभव यायला सुरुवात होईल. खूप साधा, खूप सोपा पण खूप कमालीचा उपाय आहे बघा. जी संख्या तुम्हाला सांगितलेली आहे ती मनी अट्रॅक्शनसाठी अत्यंत प्रभावी आहे, जी ग्रहांशी निगडीत आहे, शुक्राशी निगडीत आहे आणि त्याचबरोबर गुरुग्रहाशी निगडीत आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की शुक्र ग्रह हा धनवान करणारा ग्रह आहे. शुक्र ग्रह हा श्रीमंती आणणारा ग्रह आहे. जसा शुक्र मजबूत असतो त्याची लक्झरियस लाईफ असते. जसा शुक्र मजबूत असतो त्याच्या पाठीशी धनदेवी ही ठाम असते. जेव्हा हा नंबर तुम्ही लिहून स्वतः स्वतःसोबत म्हणजे आपल्यासोबत ठेवायला सुरुवात कराल तेव्हा शुक्र साथ देईल, शुक्र मजबूत होईल आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात धनाचे लाभ जे आहे ते जुळून यायला सुरुवात होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा.